माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही या राज्याची कर्जमाफी करू, काही अडचण नाही आहे. पुढच्या या आठवड्यामध्ये म्हणजे या आठवड्यात बाकी विभागाच्या बैठकी लावून मी निर्णय करून देतो. वाटल्यास बच्चूभाऊ जे माननीय मुख्यमंत्री बोलले ते आताच तुम्हाला वाटल्यास कागदावर काय वाटतं ते करून देतो.
सर्वांनी खरं तर बावनकुळे साहेब इथं आलेले आहे, त्यांचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा. सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्यासोबत बोलणं झालं आणि आता बावनकुळे साहेबांसोबत पण चर्चा झाली. कर्जमाफीचे म्हणजे आपण सगळ्या 17 मागणीवर इथं आता चर्चा करू नये. बाकी 17 मागणीच्या बाबतीत बावनकुळेजी किंवा CM साहेब बैठक घेईल ते पण त्यांनी सांगितलं आहे. कर्जमाफीच्या बाबतीत त्यांनी 2 दिवसात समिती तयार करून किती कर्ज कोणावर आहे, ते श्रीमंताचं कोणावर, टॅक्स इन्कम टॅक्स भरणारे किती आहे, काय आहे, सगळं हे समिती करून सगळी माहिती गोळा केल्या जाईल आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतर मग कर्जमाफी केल्या जाईल.
अखेर फायनली शेतकरी म्हणून राज्यातील शेतकरी कर्जमाफी संदर्भात राज्यातील सर्व शेतकऱ्यांना एक गुड न्यूज आता राज्य शासनाच्या माध्यमातून समोर आले. फायनली काही महत्त्वाचे निर्णय कर्जमाफी संदर्भात समोर आले, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कारण की आपण सर्वांना माहिती आहे की राज्यामध्ये मागील काही दिवसापासून राज्यामध्ये प्रहार जनसंघटनेचे अध्यक्ष तथा माजी आमदार बच्चू कडू यांच्या माध्यमातून उपोषण आणि आंदोलन करण्यात येतो आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली जागोजागी चक्केजाम वगैरे सर्व काही आंदोलन करण्यात आलं होतं. परंतु फायनली 7व्या दिवशी त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी राज्याचे महसूल मंत्री तथा जे की BJPचे जे की भाजपाचे ज्येष्ठ नेते चंद्रशेखर बावनकुळे हे तिथे पोहोचले आणि त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांसोबत त्यांचे सर्व काही बातचीत करून दिली. आता मुख्यमंत्र्यांनी त्यांनी बातचीत करत्या संदर्भात काय नेमकं निर्णय घेतला आणि काय त्यांना आव्हान दिले आणि उपोषण सोडावं म्हणून काय नेमकं त्यांचे काय काय नेमकं निर्णय मान्य केले आणि त्याची अंमलबजावणी कधी करणार या संदर्भातील संपूर्ण काही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी पुढची 2 मिनिटात जाणून घेणार आहोत. आणि सर्वतः सांगू शकतो की कर्जबाजारी शेतकऱ्यांना आता एक दिलासा आणि जे प्रतीक्षा आहे ते संपलेलं आहे, कारण की कर्जमाफी संदर्भात अत्यंत पॉझिटिव्ह निर्णय हे राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून घेण्यात आले आणि खास करून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून हे निर्णय आता समोर आलेले आहे. नेमकं काय काय अपडेट्स आहे काय नाही ते थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नक्कीच शेतकरी म्हणून जर की तुम्ही एक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की याच्यापेक्षा बेहतर व्हिडिओ मला तरी वाटतं की तुमच्यासाठी कोणता आजपर्यंत ठरला असेल किंवा ठरू शकते. तर कर्जमाफी संदर्भात नक्कीच तुम्हाला सांगू शकतो की चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून दिनांक 7 जून 2025 रोजी अत्यंत महत्त्वाचा निर्णय हे राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून घेण्यात आला आहे आणि खास करून शेतकरी मुख्यमंत्र्यांसोबत कॉलिंगच्या माध्यमातून त्यांची चर्चासत्र झालं आहे. आणि बच्चूभाऊ कडू यांनी नेमकं काय म्हटलं, जसे की तुम्ही सुरुवातीच्या व्हिडिओ क्लिप्समध्ये बघितलेच, कर्जमाफी अत्यंत देखील लाभदायी निर्णय जे की राज्य मंत्रिमंडळ घेणार आहे अशी त्यांनी माहिती दिली. तर नक्कीच शेतकरी मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडू यांना कॉलिंगच्या माध्यमातून तसं मेसेजेसच्या माध्यमातून सांगितलं की लवकरातच येत्या जून महिन्याच्या पुढील काही दिवसातच आम्ही जे आहे की कर्जमाफी संदर्भात योग्य निर्णय इथे घेणार आहोत, योग्य निर्णय आम्ही इथे घेणार आहोत आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना जे की कर्जमाफी देणार आहोत. आता याच्यासाठी काही की प्रोसेस करावं लागतं, जसं की कर्जमाफी संदर्भात अत्यंत काही महत्त्वाच्या ज्या समित्या आहेत त्या आता राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून तात्काळ ते स्थापन करण्यात येणार आहे आणि त्या समितीच्या माध्यमातून कोणत्या शेतकऱ्यावरती किती लाखाचं कर्ज आहे, किती वर्षापासून कर्ज आहे, किती बोजा त्याच्या सातबाऱ्यावरती आहे, त्याचबरोबर कोणत्या बँकेचं आहे, सर्व काही त्याच्यामध्ये कोणते खरोखर शेतकरी आहे की नाही किंवा ते बिझनेसमॅन लोक आहे, सर्व काही याचा डाटा आता गोळा करणार आहे. जसं की मागील काही काळात महायुती सरकारने जो काही सर्व काही डाटा तिथे गोळा केला त्याच्याच आधारे, त्या डाट्याच्या आधारे ही कर्जमाफी ते करणार आहे असं त्यांनी आश्वासन जे की आता मुख्यमंत्र्यांनी थेट जे की बच्चू कडू यांना दिलेले, प्रहारच्या सर्व कार्यकर्त्यांनी दिलेले आहे. कारण की प्रहारचे सर्व काही कार्यकर्ते खूपच जास्त, जसं की तुम्ही बघितले असेल स्वतः बच्चू कडू यांच्या धर्मपत्नी यांनी खूपच एक शासनावरती, राज्य शासनावरती एक धडाकेबाज भाषण आणि ते रडले अक्षरशः तिथे, असं सर्व काही दिसून आलं. परंतु आता कर्जमाफी कधी होणार, किती लाखापर्यंत होऊ शकते हा महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. तर ते देखील तुम्हाला मी काही सांगू शकतो न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून, जसं की मुख्यमंत्र्यांनी बोललं त्याच्या माध्यमातून. परंतु त्या अगोदर सांगू शकतो की याच्या संदर्भात त्यांनी असं काही लिहून दिलं नाही, परंतु एवढं नक्कीच लिहून दिलं की आम्ही लिहून ॲग्रीमेंट त्यांनी एक साईन करून देऊ लागले किंवा देण्यात येऊ लागलं की आम्ही ह्या जून महिन्याच्या एंडिंगपर्यंतच कर्जमाफी नक्कीच शेतकऱ्यांना देणार आहोत. कारण की गेल्या मागच्या 7 दिवसापासून जे की बेधडक जे उपोषण त्यांनी केलं आहे, अन्नत्याग उपोषण सर्व काही बच्चू कडू यांचं नक्कीच फळ शेतकऱ्यांना आता भेटलं, तर नक्कीच बच्चू कडू यांचे सर्व शेतकऱ्यांनी आभार व्यक्त करायलाच पाहिजेत. तर नक्कीच शेतकरी बांधवांनो, जसं की मुख्यमंत्र्यांनी जे वचननाम्यामध्ये जे की महायुती सरकारने जे की देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी वचननाम्यामध्ये जेवढं काही आश्वासनं दिलेले होते की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा. आता सातबारा कोराचा अर्थ असा असतो की त्यांच्यावरती 2 लाखाचं, 1.5 लाखाचं, 3 लाखापर्यंतचं किंवा इतरही काही वरील कर्ज असेल तर ते देखील त्यांना तिथे माफ करावंच लागणार आहे. आणि जे की बच्चूभाऊ कडू यांनी सर्व काही नोट म्हणजे की लेखी लिहून घेतलेलं आहे की सर्व काही कर्ज शेतकरी बापावर तुम्ही माफ करावंच लागणार आहे. तर त्याच्यामध्ये नक्कीच शेतकरी बांधवांनो तुमचं 2.5 ते 3 लाखापर्यंतचं कर्ज, 2.5 ते 3 लाख रुपयापर्यंतचं कर्ज तुमचं माफ होऊ शकतं. आता विविध ज्या काही सर्व काही बँका, ज्या बँका जे की लोन शेतकऱ्यांना शेती संदर्भात देत असतात, अशा सर्व बँकांचं, नॅशनलाइज बँक असो किंवा स्टेट बँक असो, सर्व काही बँकांचं कर्ज या कर्जमाफी संदर्भात आता होणार आहे. आता कर्जमाफी योजना कोणती होऊ शकते कोणती नाही अद्याप समोर आली नाही, कारण की समिती गठीत सर्व स्थापन झाल्याच्या नंतरच येत्या काळात ते निर्णय देखील समोर येईल. आता कोणते ते निर्णय सांगण्याकरता चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. येत्या काळात सर्व काही सविस्तर अपडेट कर्जमाफी करण्यासाठी, कर्जमाफीचा लाभ घेण्यासाठी कोणते काही फॉर्म तुम्हाला भरायचे, सर्व काही प्रोसेस सर्व काही आपल्या चॅनलच्या माध्यमातून येत्या काळात सर्व काही निर्णय अपडेट सुचवण्यात देण्यात येईल. तर नक्कीच चॅनल देखील सबस्क्राईब करू शकता शेतकऱ्यांनो. आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून बच्चूभाऊ कडू यांचं उपोषण काही ना काही तिथे स्थगित करण्यात आलं. स्थगित झालं की नाही याच्या संदर्भात अद्याप ठोस माहिती समोर नाही आली, परंतु शेतकऱ्यांसाठी आनंदाची गुड न्यूज नक्कीच समोर आले. जे शेतकरी बांधव एकंदरीत विचार करायचे सर्व काही कर्जमाफीचा विषय क्लोज झाला असं त्यांना वाटत होतं, तर नक्कीच येत्या जूनच्या पुढील काही दिवसामध्ये तुमची कर्जमाफी होणार असं मी पण देखील आता ठामपणे सांगू शकतो. कारण की लेखी जे की मुख्यमंत्री साहेब जे की बच्चूभाऊ कडू यांना सर्व काही निर्णयार्थ ते सर्व काही देऊ लागले. तर शेतकरी बांधवांनो नक्कीच मुख्यमंत्र्यांचे देखील आभारी तर व्यक्तच करायला पाहिजेत, कारण की शेतकरी काय की कर्जमाफीसाठी खूप निधी लागतो, तिथे तडजोड जे की शासनाला करायची म्हटल्यावर ते खूपच कठीण ते सर्व काही असतं. तर काय असतं की सर्वच काही त्यांना बघायला लागतं. तर नक्कीच सर्वांच्याच वतीने जे की मुख्यमंत्र्यांचे आणि बच्चूभाऊ कडू यांचे देखील आभार ते व्यक्तच करायला पाहिजेत. तर व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करू शकता आणि येत्या काळात सर्व काही माहिती पण अपडेट्स लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळवा काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.